सात सुटला होता, आठवा सुटला आणि आठवा चौघात लढत चालू आहे. इकडं दोन नंबरवरती टेंभुर्णीकर आहेत, तीन नंबरवरती गंगोतीकरांची गाडी पाहत त्यानं दुसऱ्याचंही या ठिकाणी मात्र केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. पड्याल मायणीकर पळतायत आणि त्याच्या पड्याला साईडला आदिल मुलानीकर. अतिशय सुंदर लक्षाच्या आणि शर्यतचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक आठचा निकाल, गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आदिल मुलानी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला शरद ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि बाजूची गाडी, गाडी सीमेला पात्र. वळवा न वळवा. गाडी क्रमांक नऊ मध्ये एकला संत बाळा प्रसन्न शिवाजीनगर वांगी, दोला मोर्या कंस्ट्रक्शन वडूज, ती तीन ला.